सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका महिला आणि बालकल्याण समिती विभागामार्फत समितीच्या माजी सभापती अस्मिता सलगर यांच्या महिला आणि बालकल्याण निधीमधून 15 दिवसांचे 100 महिलांसाठी मोफत कुकिंग आणि केटरिंग फूड प्रोसेसिंग असे व्यावसायिक प्रशिक्षण प्रभाग क्रमांक 4च्या मालगाव रोड येथील श्री गजानन महाराज मंदिर येथे संपन्न झाले. मंगळवारी या कार्यक्रमाचा समारोप महिलांनी शिकलेल्या विविध पदार्थांचे प्रदर्शन करण्यात आले. या प्रदर्शनात सर्व पदार्थांची सुंदर अशी मांडणी केलेली होती. या प्रदर्शनाला महिलांचा मोठा प्रतिसाद मिळाला. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या पत्नी सुमनताई खाडे उपस्थित होत्या. प्रभागातील महिला सक्षम व्हाव्यात तसेच महिलांना घरबसल्या व्यवसाय करण्यासाठी प्रोत्साहन मिळावे, घरच्या घरी कुकिंगच्या चांगल्या वस्तू तयार करण्याचे प्रशिक्षण मिळावे या हेतूनं महापालिकेच्या वतीनं हे प्रशिक्षण आयोजित करण्यात आले होते. यावेळी माजी महापौर संगीता खोत, माजी समाज कल्याण सभापती अनिता वनखंडे, महिला आणि बालकल्याणच्या माजी सभापती अस्मिता सलगर, माजी नगरसेविका गायत्री कुल्लोळी, शोभाताई गाडगीळ, अनुराधा जोशी, लतिका शेंगणे, प्रशिक्षण देणाऱ्या शोभा राजमाने आणि नीलम धनवडे मॅडम, महिला आणि बालकल्याण समितीच्या लिपिक स्मिता वाघमोडे मॅडम आदी मान्यवर उपस्थित होते.
नमस्कार, मी सौ अस्मिता संदीप सलकर, माजी नगरसेविका आणि माजी महिला व बालकल्याण समिती सभापती. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेतर्फे महिला व बालकल्याण समितीच्या वतीने आपण महिलांच्यासाठी 15 दिवसाचा फूड व प्रोसेसिंगचा कोर्स मोफत इथे आयोजित केलेला होता. आज त्याची सांगता आहे, निरोप समारंभ आहे आणि आपल्या प्रभागातील जवळजवळ 100 महिलांसाठी आपण हे प्रशिक्षण ठेवलेलं होतं. आणि ह्या प्रशिक्षणाचा मुख्य उद्देश असाच होता की या प्रशिक्षणातून बऱ्याचशा महिला या मसाले, चटण्या तयार करायला शिकतील आणि घर बसल्या त्यांना काहीतरी एक उद्योग व्यवसाय करण्याची संधी मिळेल, जेणेकरून एक चार पैसे त्यांना मिळतील आणि घरासाठी त्यांना थोडा हातभार लावता येईल. तसेच महिलांच्याकडून अजून इथून पुढे सुद्धा सच कोर्स तुम्ही उपलब्ध करून द्यावा अशी मागणी आलेली आहे. नक्कीच इथून पुढे सुद्धा आपण त्यांच्यासाठी अशा प्रकारचं प्रशिक्षण उपलब्ध करून देऊ. आणि हे आपल्या महापालिकेकडून मोफत प्रशिक्षण होतं. यासाठी आपल्याला प्रकल्प अधिकारी म्हणून शोभा राजमाने मॅडम यांनी मदत केली. तसेच हे प्रशिक्षण आपल्याला नीलम धनवडे मॅडम यांनी या महिलांना शिकवलं. महिलांच्याकडून अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे. धन्यवाद.